कोलिन कोलिनी आहोत, तर तुम्ही बघू शकता.
चला आता आज जाऊन बघू.
हा रे, आणि ही त्यांच्या आतमधली एंट्री.
ए, इथं बनवत असतील हा का त्या?
बघू शकता कोलिंबाई रेस्टॉरंट किती छान आहे. तुम्ही पण नक्की लवकरच विजिट करा.
अरे मला पण घेऊन जा.
आम्हाला तर
तर मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही चाललेलो अलिबागला.
तर खूप मज्जा येणार आहे, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा.
तर मित्रांनो, आता आम्ही गाडीत बसलेलो आहेत आणि आता आम्ही अलिबागला जायला निघालो.
हे गप्प बसा रे, गप्प बसा आता. Thank you, welcome, bye bye.
ऐका,
Video
अरे हॅलो गाईज बोल.
काय बोलते?
video video बघा.
व्हिडिओ नाही, व्हिडिओ.
व्हिडिओ
मेरा कोकड़ू अभी छोटा है.
चला जाऊं कभी ना लौट के आऊं, कभी क्या कहने तू बताओ दिलरुबा. राम राऊंगे चलेगी साथ जब तक ले रहूंगा हम.
थांबलेलो सीएनजी भरायला आणि आमची पब्लिक आणि इथं सीएनजी पंप.
पोटाचा गेला गेला झालं.
आम्ही तू काय बोलू शकते?
मी काय नाही बोलत बाबा.
का आम्ही इथेच आम्ही इथेच फोटो काढलेला. आम्ही गेलो
आज सव्वीस जानेवारी आहे आणि सीएनजी पंपला बघू शकता झेंडे.
तर तर मित्रांनो, आता मी अलिबागला पोहोचलेलो आहेत. तर आता मी बिर्ला मंदिर बघायला चाललो.
वा बापरे, बघ कसलं रोड गेला मी तिथून कसा गेला.
मी फायनल पोहोचलेलो बिर्ला मंदिरच्या तिथे आणि आता आम्ही चाललो दर्शन घेण्यासाठी. तर तुम्ही पुढे बघत राहा. तुम्ही काय म्हणू शकता? तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता आम्ही कमानीच्या इथं पोहोचलेलो आहे. तर आम्ही आतमध्ये एंट्री करतोय.
आता आम्ही आमचं दर्शन झालेलं आहे आणि आतमध्ये मोबाईल अलाउड नव्हता म्हणून आम्ही तुम्हाला काय दाखवू शकलो नाही. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे.
जेवायला सुरुवात केलेली आहे.
नाही, स्टुडिओत नाही काढत.
जेवायला या सर्वांनी.
चप्पल ठेव तिकडं, काढ ना आता. त्यांच्या चपलीवर बसते का? उन्हाखाली बस मग.
अगं वाढून घ्या ना, असं काय करता?
आणि पाय आणि पिशव्या
पाय कसं पिशवीवर ठेवते काय ना काय तुझं तर बोलशील.
इथं लोकांना सांगतय काय?
पाय
आता आमचं जेवण झालेलं आहे. आता आम्ही चाललो बीचवरती आणि हा ब्लॉग कंटिन्यू करा. आता आम्ही आलो नागाव बीचवरती आणि आज रविवार असल्यामुळे खूपच गर्दी आहे, तर तुम्ही बघू शकता आणि पुढे बघा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो बीचवरती आणि तुम्ही पुढे बघत राहा. आता आम्ही फोटो काढलेले आहेत आणि पुढे बघा. पूर्वजा पाटील, मामी मामी आमची लाजते इथे बाजू. Wow, beautiful.
मामी लाजते म्हणतो, काय बोलशील? लग्न जमलं तेव्हा, लग्न झालं माझं तेव्हा या- याच बीचवर आलो होतो आपण, माहितीये का? कोणा कोणाचे पैसे गेलं होतं? मीनू ताईंचं, बंटी तुझं पण गेलं होतं ना?
माझे हा तेव्हा मजा आलेली पण खूप.
मस्त सगळे आपण आंघोळ
हा
मी राईट करते.
कसली खूप असा भारी वातावरण आहे आणि सनसेट बघू शकता. आणि इथं बोरा, आंबा सर्व काही आहे. आणि गोरा राईट.
दीदी त्या गाडीत जाऊन बस, जो रिमोट वर चालवतोय ना.
मामी काय बोलतेस?
काय नाही, आता मस्त आम्ही कशी एन्जॉय करतोय ते सर्वांनी बघा.
काय?
मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत. तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे इकडे.
मला दाखव मला. काय बावलट आहे.
मित्रांनो, आम्ही नागाव बीचवर आलेलो आहेत फायनली. आता तुम्ही बघू शकता किती पब्लिक आहे इकडे.
स्कुबा डायव्हिंग ती गाडी बघू चल ना, किती बोलतोय. चला राईड करायला आता सर्वांनी.
अरे काढ ना फोटो. इकडे इकडे इकडचं जा, इकडे आहे जवळ.
चप्पल बघू शकता मित्रांनो कुठे गेलेली. खूप त्रास दिलेला आहे तिघींनी मला फोटो काढून. आणि आता बीचचं वातावरण बघू शकता मित्रांनो तुम्ही.
तर मित्रांनो, आता आम्ही सगळे राईड करणार आहोत, तुम्ही बघू शकता.
ए थांब, मला कशी पण नको भूक.
धर नुसती उलल. आता तुम्ही बघू शकता आमचा सगळी फॅमिली आता राईड करणार आहे. तर मित्रांनो, आता राईड करून आलेले आहेत, आता आम्ही जाऊ.
मामा आणि मामी राईड करणार आहेत.
आता आम्ही पण, आता दीदी आम्ही पण ना दीदी.
आम्ही घेतलेले चिंच आणि बोरा. आज खूप मजा आली. आताच आम्ही बीच वरून आलेलो आहोत आणि को म्हणजे नलिनी काकूंचा रेस्टॉरंट आहे इथे कोलिन कोलिन बाय म्हणून, तिथे आम्ही आहोत. तर तुम्ही बघू शकता
चला आता आज जाऊन बघू.
हा त्यांचा मोठा पोस्टर आहे आणि ही त्यांच्या आतमधली एंट्री आणि मामी आणि ही आमची सर्व गँग. तर पुढे हा ब्लॉग कंटिन्यू करा. Colin boy restaurant.
गो आई लाई गो.
जरी ना ए इथं बनवत असतील हा का त्या? नाही तिकडं.
हा, ते इथे ते जेवण बनवण्याची प रूम आहे.
ही त्यांची फक्त नाही रे, असंच ठेवलंय फक्त.
आई पण या ना त्या ते काय त्याचं.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता कोलिंबाई रेस्टॉरंट किती छान आहे. तुम्ही पण नक्की लवकरच विजिट करा.
अरे मला पण घे.
आम्हाला तर खूपच आवडला. ही आमची माणसं, कोणच नाही. तर मित्रांनो, आम्ही आलेलो कोलिंबाई रेस्टॉरंटला, पण आज नलिनी काकू
हा, इथे बनवता ना. हा,
ए
अजूनपर्यंत आला नाही. नेक्स्ट टाइम आपण नक्कीच लवकर विजिट करू. ही आमची
खाली ठेवा सांगा ना तिला.
ए मार मार लवकर, असं मार म्हणलं.
दीदी पाय खाली ठेव. ए थांब.
आणि ह्यो बाहेर इकडं पाण्यात असा मारत असतो.
व्हिडिओ चालू आहे तिकडं.
असू दे असू दे, विचार ना आल्यात का म्हणून.
या तुम्ही पण बसा.
आता आम्ही मामाकडे पोहोचलेलो आणि आता आम्ही घरी जायला निघालेलो. तर अं, तुम्ही बघत राहा.
माझे पप्पा किती लाईक करते. पप्पा कामाला होत.
आता आम्हाला घरी जायला साडे दहा वाजले, अं, दहा एकतीस झालेले आहेत आणि आम्ही पोचू पंधरा मिनिटात, पंधरा वीस मिनिटं लागतील आम्हाला घरी पोचायला. मग पुढे भेटू.
चलो.